दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
पनवेलमधील तळोजातून आगीचं वृत्त हाती आलं आहे. तळोजामध्ये भंगार गोदामाला भीषण आग लागली आहे. आग लागल्यानंतर अग्निशमन दल घटनास्थळी पोहोचलं आहे. या आगीच्या घटनेमुळे गोदाम परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पनवेलच्या तळोजा येथील रोहिंजन टोल नाक्याजवळ भंगार गोदामाला भीषण आग लागली. गोदामाला भीषण आग लागल्यानंतर अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी पोहोचले आहेत. अग्निशमन दलाचे पाच ते सहा बंब घटनास्थळी पोहोचले आहेत. गोदामाला लागलेली आग विझवण्याचे शर्थीचे प्रयत्न सुरू आहेत. या भीषण आगीमुळे परिसरात धुराचे लोट पसरले आहेत. lokshakti लाईव्हसाठी न्यूज ब्युरो, नवी मुंबई.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.